बदलणार आहे त्यांच्यापर्यंत रोजगार आणि अधिकारिता पोचणार आहे आमचा सुतार समाज लोहार सोनार कुंभार मूर्तिकार चर्मकार मिस्त्री नावी टेलर धोबी या बारा बलुते या मायक्रो ओबीसी ला त्यांचं जीवन पूर्णपणे बदलण्याचं काम आज या ठिकाणी होत आहे आणि टेक्स्टाईल पार्क ही तर अशी संकल्पना आहे की आमच्या अमरावतीला जगाच्या नकाशावर आणण्याचं काम मित्रा टेक्स्टाईल पार्कमुळे होणार आहे ज्या एका पार्क पार्कमुळे जवळजवळ तीन लाख लोकांना रोजगार हा त्या ठिकाणी मिळणार आहे समाजाच्या सर्व घटकांच्या पाठीशी आपलं सरकार उभं आहे